हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील तिथीच्या अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दरम्यान पितरांची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्या व्रत केल्यामुळे विवाहित महिलांना शिवाची कृपा आणि अखंड सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी अमावस्येला श्रद्धेने आणि विधिपूर्वक पूजा केली जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, पितरांची पूजा करणे, कालसर्प दोष, शनी दोष दूर करणे, घरातील दोष दूर करणे, दान करणे इत्यादीसाठी अमावस्येचा दिवस हा विशेष आहे. यावेळी अमावस्या शुक्रवारी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करणे उत्तम मानले जाते. या दिवशीचा ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून आठ मिनिटांनी असेल आणि त्याचबरोबर सूर्योदय पहाटे पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी होईल. अमावस्या तिथी ही पाच जुलै रोजी पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सहा जुलैला चार वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीत अमावस्या पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पाळली जाईल. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा केली जाते. म्हणूनच या दिवशी पितरांबद्दल वाईट बोलू नये आणि त्यांना तर्पण करायला विसरू नये. अमावस्येच्या दिवशी कुत्रे, गाय, कावळे यांना त्रास देऊ नये. या दिवशी या प्राण्यांना त्यांच्या पूर्वजांचा भाग मानून त्यांना अन्न दिले जाते. म्हणूनच त्यांना इजा होऊ नये यासाठी आपल्याला दक्षता घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी पिंडदान, तर्पण, दान आणि श्राद्ध यासाठी पितर वाट पाहत असतात. म्हणून या दिवशी या सर्व गोष्टी करायला विसरू नयेत. पाच जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ महिन्यातील दर्शनी अमावस्या. आणि अमावस्या म्हटलं की आपण आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी काही ना काही उपाय हे आपण करतच असतो. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आपल्या मुलांसाठी काही साधे सोपे उपाय पाहणार आहोत. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, भविष्यामध्ये ज्या काही अडचणी येत असतील त्यासाठी किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्या येऊ नयेत यासाठी आपल्याला काही उपाय करावायचे आहेत. आणि हे उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या मुलांच्यावरून ओवाळून एक वस्तू टाकायची. तर हा उपाय कोणता आहे तर तोच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि आपण हा जो उपाय करणार आहे तर तो हा उपाय आपण आपल्या कोणत्याही मुलांच्यासाठी हा उपाय करू शकतो. म्हणजे मुलं लहान असतील म्हणजे पाच सहा महिन्याची तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो, किंवा पाच सहा वर्षाची असतील शाळेत जाणारी तरी त्यांच्यासाठी आपण हा उपाय करू शकतो, किंवा कॉलेजला जाणारी किंवा कॉलेज संपून काही उद्योगधंदा व्यवसाय करणारी, जॉब करणारे असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. एवढंच काय तर लग्न झालेली मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. आणि हा उपाय करण्यासाठी फक्त आईनेच करायचा आहे असं नाही, तर आपल्या घरामध्ये जे कोणी मोठे व्यक्ती असतील तर त्यांनी सुद्धा हा उपाय केला तरी चालेल. म्हणजे आपली आजी असेल, आजोबा असतील, वडील असतील, कुणीही हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकतो.
प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या अडचणींना सामोरं जावं लागतं. जसं की जर का मुलं लहान असतील तर त्यांचं सारखं आजारपण असतं किंवा ते जेवण करत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत, तर अशा लहान मुलांची काही अडचणी असतात. त्याचप्रमाणे मुलं मोठी असतील तर त्यांच्या नोकरी संदर्भात सुद्धा आपल्याला अडचणी येतात. मुलं भरपूर शिक्षण घेतात पण त्यांच्या शिक्षणाच्या मानाने त्यांना तशी नोकरी मिळत नाही. तर अशा काही भविष्याबाबत अडचणी असतात किंवा शिक्षणाच्या बाबतीत अडचणी असतात. तर अशा मुलांच्या बाबतीत ज्या काही अडचणी असतील तर अशा अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर हे उपाय करण्यासाठी काही तिथी असतात, म्हणजेच कसं जसं की अमावस्या, पौर्णिमा, शनिवार या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी काही छोटे छोटे उपाय करावयाचे आहेत. आणि आपण हे जे काही उपाय करतोय तर ते उपाय करताना आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका घ्यायची नाही किंवा आपण म्हणायचं नाही की मी हे जे उपाय करते तर त्यामुळं माझ्या मुलाला फरक पडेल का नाही किंवा त्याचा काही उपयोग होईल का, असं न करता आपण पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने माझ्या मुलाची प्रगती होणार आहे, नक्की होणार आहे असं आपण मनातल्या मनात म्हणायचं आणि हा उपाय करायचा. यामुळे आपल्या मुलांची नक्की प्रगती होते. आपण जे काही छोटे मोठे उपाय करणार आहे तर त्या उपायांनी आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये जे काही ग्रह ताऱ्यांचे दोष निर्माण झालेले असतात तर ते सर्व दोष दूर होतात आणि त्यावेळेसच आपल्या मुलांची प्रगतीही नक्की होते. मुलं जर का मोठी असतील तर मुलांच्या विवाहासंबंधी काही अडचणी असतील किंवा मुलांची लग्न झाली असतील आणि त्यांच्या संतती प्राप्तीमध्ये काही अडचणी येत असतील तर त्यासाठी सुद्धा प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक अशी वस्तू आहे, ती वस्तू आपल्या मुलांच्यावरून ओवाळून टाकायची, म्हणजेच उतरवून टाकायची, की ज्यामुळे आपल्या मुलांना जे काही दोष लागलेले असतील तर ते दोष दूर होण्यासाठी मदत होते आणि मुलांचे आजारपण देखील खूप कमी होते. त्याचबरोबर एखादा मुलगा जर का अभ्यासात हुशार असेल आणि अचानक जर का त्याच्या अभ्यासामधील लक्ष विचलित झाले तर अशावेळी प्रत्येक आईने हा उपाय केला तर शंभर टक्के त्याचा फायदाच होणार आहे. आणि आजचा जो उपाय तर तो अमावस्येला, पौर्णिमेला किंवा शनिवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपण जो रोज भात करतो तर तसा भात आपल्याला लागायचा आहे. फक्त आपण हा भात तयार करताना त्यामध्ये मीठ वगैरे न टाकता बिनमिठाचा हा भात तयार करायचा आहे आणि तो एका डिशमध्ये घ्यायचा आहे. आणि त्या डिशमध्ये भात घेतल्यानंतर त्यावरती एक चमचा दही टाकायचा आहे आणि हे सगळं एकत्र एकसारखं करून घ्यायचं आहे, एकत्र मिसळून घ्यायचं आहे. आणि नंतर ही जी भाताची डिश आहे तर ती आपल्या मुलाच्यावरून ओवाळून टाकायची. तर ही कशी टाकायची तर आपल्या घड्याळाच्या काटाप्रमाणे आपण आपल्या मुलाच्यावरून असं गोल गोल ओवाळून टाकायची. तर किती वेळा असं करायचं तर आपण हे सात वेळा आपण असं ओवाळून घ्यायची. आणि आपण हा जो भात मुलांच्यावरून ओवाळून घेतलेला आहे तर तो भात आपल्याला आपल्या घराच्या बाहेर टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या घराच्या बाहेर जे पशुपक्षी असतील तर ते पशुपक्षी खातील अशा ठिकाणी आपल्याला हा भात टाकायचा आहे.
आणि हा भात आपल्याला कधी ओवाळून टाकायचा आहे तर कधीही दिवसभरात हा भात ओवाळून टाकू शकता. म्हणजे जर का तुमची मुलं शाळेत जाणारे असतील तर शाळेतून आल्यानंतर आपण हा भात ओवाळून टाकायचा आहे किंवा जर का तुमची मुलं कॉलेजला वगैरे जाणारे असतील तर आधीच हा भात ओवाळून टाकायचा किंवा तुमची जर का मुलं कामानिमित्त बाहेर जाणारे असतील तर आल्यानंतर तुम्ही संध्याकाळीसुद्धा हा भात तुम्ही ओवाळून बाहेर टाकायचा आहे. आणि हा भात जो बाहेर टाकलेला आहे तर तो संध्याकाळी कुत्र्यांनी खाल्ला किंवा सकाळी पशुपक्षी आल्यानंतर त्यांनी जरी खाल्ला तरी चालेल, म्हणजे दोघांपैकी कुणीही खाल्ला हा भात तरी चालू शकेल. आणि आपण हा जो काही उपाय केला आहे त्यामुळे आपल्या मुलांना काही नजरदोष झालेला असेल किंवा बाहेरची बाधा झालेली असेल तर नक्कीच या उपायामुळे ती बाधा दूर होण्यास मदत होते. आणि आता आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे तर तो कशाचा करायचा आहे तर आपल्या घरामध्ये स्वयंपाकघरात रोज कितीतरी कामासाठी आपण जे मीठ वापरतो तर त्या मिठाचा आपल्याला उपाय करायचा आहे. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. तसेच ज्योतिषशास्त्रात सुद्धा मिठाचे खूप उपयोग आहेत. तसंच आपण बऱ्याच वेळेला दृष्ट काढण्यासाठी सुद्धा मीठ वापरतो. म्हणजे लहान मुलं जर का रात्रीच्या वेळी रडत असतील तर आपण त्यांची दृष्ट काढण्यासाठी आपण मिठाचा वापर करतो. शास्त्रामध्ये मिठाला चंद्र आणि शुक्राचा कारक मानलेला आहे. मिठाने एखाद्या व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात, जसं की आर्थिक अडचणी दूर करण्यापासून ते घरगुती जर का काही त्रास असेल तर तो त्रास दूर करण्यासाठी देखील आपल्याला मिठाचा वापर केला तर त्याचा फायदा होऊ शकतो. तर अशा ह्या मिठाचा उपयोग आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे तर एक ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे एक ग्लास भरून आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हे मीठ आपल्याला मोठं मीठ घ्यायचं आहे म्हणजे खडे मीठ आणि हे आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि हा ग्लास घ्यायचा आहे पाण्याचा आणि तो आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला असा गोल ओवाळून घ्यायचा आहे. म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपल्याला सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि नंतर हे पाणी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर टाकायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर एखादं झाड असेल तर त्या झाडाला सुद्धा तुम्ही पाणी टाकू शकता. त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे अशी मोकळी जागा नसेल किंवा झाड नसेल, तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही तुमच्या वॉश बेसिंगमध्ये सुद्धा हे पाणी टाकू शकता. तर असे हे छोटे छोटे उपाय आहेत जे आईने आपल्या मुलांसाठी करावयाचे आहेत, ज्यामुळे मुलांच्या भविष्याची चिंता राहणार नाही, तसेच शिक्षणात देखील प्रगती होईल, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. आणि हे सगळं आपल्याला मोठ्या विश्वासाने आणि श्रद्धेने करायचं आहे. तर तुम्ही देखील तुमच्या मुलांसाठी हे उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.